बाहेर तर थंडगार पाऊस पडतोय आणि घरामध्ये असा गरमागरम फक्कड चहा जर मिळाला तर कोणाला प्यायला आवडणार नाही. मस्त असा गरमागरम वाफाळलेला इथं black tea तयार केलेला आहे. कसा बनवायचा लगेच सुरुवात करायची आहे. मंडळी, चॅनेलवर नवीन असाल तर आधी अगोदर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक जरूर करा. इथे आपण एक पातेलं घेतलेलं आहे आणि यामध्ये घातलं मी एक फुलपात्र पाणी. तर मी इथं स्वतःसाठीच black tea बनवते. आज मी तुम्हाला black tea बनवण्याची एकदम मस्त भन्नाट अशी पद्धत तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. बऱ्याच वेळेला काय होतं, black tea बनवताना एकतर black tea कडू होतो, नाहीतर तो एकतर सपक होतो. तर एकदम व्यवस्थित असा परफेक्ट black tea कसा बनवायचा मी तुमच्यासोबत शेअर करते, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथं गॅसवरती मी अर्ध फुलपात्र पाणी ठेवलं आणि पातेलं गॅसवरती ठेवलेलं आहे. इथं पाव चमचे मी इथं चहा घातलेला आहे. यामध्ये चहा पत्ती ब्लॅक टीला अगदी कमीच घालायची आहे. जर तुम्ही पोहे खायच्या चमच्याने घालत असाल तर अगदी पाव चमच्याला सुद्धा कमी इथं चहापत्ती घालायची आहे. आणि साखर मात्र मी इथं आवडीनुसार घातलेली आहे. एक चमचा साखर आणि पाव चमच्यालाही कमी इथं मी चहापत्ती घातलेली आहे. आता थोडंसं आलं खिसलं. आलं खिसल्यानंतर काय होतं, आपल्या ब्लॅक टीला ना अगदी मस्त असा स्वाद येतो. आणि इथं माझ्याकडं वाळलेला गवती चहा होता. हो, गवती चहाने सुद्धा खूप छान असा स्वाद येतो बरं का या चहाला. तर असं इथं फक्कड असा black tea बनत आहे. black tea फक्त आणि फक्त वजन कमी करण्यासाठीच नाही प्यायचा, तर कधी कधी पित्त होऊ नये म्हणून सुद्धा हा black tea शरीरासाठी खूप चांगला असतो. तर आज black tea बनवण्याची एक नवीन पद्धत मी तुमच्यासोबत शेअर करते.
खरं तर सगळ्यांना दुधाचा
चहा प्यायची सवय असते, पण कधी कधी हा दुधाच्या चहाने खूप पित्त वगैरे होतं आणि एकदा जर या शरीराला ब्लॅक टीची सवय लागली ना तर दुधाचा चहा नकोसा वाटतो. तर इथं मी माझ्यासाठी फक्कड असा गरमागरम black tea बनवत आहे. तुम्हीही नक्की ट्राय करा अशा पद्धतीनं. जर चहापत्ती कमी वापरली ना तर आपला black tea कडवट अजिबात होणार नाही आणि पिण्यायोग्य होतो. तर इथे आपला black tea ऑलमोस्ट तयार झालेला आहे. मी गॅस बंद करते आणि एका फुलपात्रामध्ये आपला black tea गाळून घेते. मी इथं फुलपात्रामध्ये चहा पिते, त्यामुळे मी इथं फुलपात्रामध्ये आपला मस्त असा झालेला black tea गाळून घेते. अशा पद्धतीने जर तुम्ही black tea बनवलात ना तर तुमचा black tea ना अजिबात कडवट होणार नाही. तर इथं मस्त असा गरमागरम वाफाळलेला black tea तयार झालेला आहे. खरं तर black tea बनवायला खूप सोपा आहे, पण कधी कधी काय होतं, आपल्याकडून black tea थोडासा कडवट होतो. कडवट होऊ नये म्हणून काय करायचं, चहापत्ती अगदी कमी वापरली ना तर आपला black tea अगदी मस्त असा तयार होतो आणि अजिबात कडवट लागत नाही. तर माझा ब्लॅक टीचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि माझ्या या चॅनेलवरच्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगत जा. आणि हो मंडळी, जाताय कुठं, आपल्या चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा आणि हो व्हिडिओला लाईक जरूर करा.
तर चला, माझा हा फक्कड गरमागरम वाफाळलेला ब्लाक टि तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला मंडळी, पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मजेत राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.